नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
आम्हीला पाठवते म्हणलं तुम्ही जा, तरी पण म्हणले नाही, म्हणले आम्हाला शाळेतच जायचं नाही. चौदा फेब्रुवारीला लेकरं बघायला लागली मला.
हम्म.
गेल्या वर्षीचे फोटो बघायला आणि रडायला लागली.
हो हो हो.
मग हे लेकरायचं किती अं, हे त्यांनी काय बघितलंय पु- पुढचं?
आता बापाची सुख भेटल का लेकराला? लेकाची समाधानी भेटल का आम्हाला? कुणी त्याच्या शिराच्या पोरं आले का नुसतं टुकू टुकू बघून नजारला गेलं तर म्हणलं माझा वाघ नाही. आता माझं एक मत कमी झालं. पोरं म्हणाले तुमचे तीन मत आहेत, तर मी म्हणलं त्या मताची बरोबरी नाही माझ्याकडे.
फक्त एवढंच आता प्रशासनाकडे बी एवढंच आहे की या लेकराकडे बघून तरी ते त्यांच्या पप्पाच्या आरोपी द्यावा.
नाही ताई, आरोपी सापड.
हा.
आठ दहा दिवसानंतर म्हणले.
हा.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.